पूर्णा पंचायत समिती गैरव्यवहार प्रकरणी दोन तत्कालीन गटविकास अधिकाऱ्यासह नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात एक कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाचा अपहार झाल्याची धक्कादायक बातमी पुढे आली आहे. पदाचा गैरवापर करून मूल्यवान रोखे बनवून बिलाचे बनावटीकरण करून सदरची रक्कम ही शासकीय आहे हे माहिती असून सुद्धा शासनाची फसवणूक करून संगनमताने गैरवापर केला म्हणून गटविकास अधिकारी मयूर कुमार देविदास आंदेलवाड यांच्या फिर्यादीवरून नऊ जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पूर्णा पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून यातील नमूद आरोपी यांनी एकूण एक कोटी त्र्याऐंशी लाख सत्याहत्तर हजार आठशे चौवेचाळीस रुपयाचा शासकीय रकमेचा अपहार हा स्वतःच्या फायद्याकरता पदाचा गैरवापर करून मूल्यवान रोखे बनवून बिलाचे बनावटीकरण करून सदरची रक्कम ही शासकीय आहे हे माहिती असून सुद्धा शासनाची फसवणूक केली. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक विलास गोबाडे हे करत आहेत.